जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती 2025 दररोज या पोलीस भरतीबद्दल काय ना काही अपडेट हे येत आहेत. त्याचबरोबर आजची एक महत्त्वाच्या अपडेटवरती आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे नवीन विद्यार्थी आलेले, जे काही नवीन पोलीस भरतीची तयारी करतायत, त्या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे घेतले आहेत. एक म्हणजे नवीन माहिती काय आहे ते आपण पाहणार आहोत. दुसरा, वय वाढून भेटेल का, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आणि सर्वांचा प्रश्न तो म्हणजे जाहिराती कधी येतील, या संदर्भात सविस्तरपणे आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, जे पोलीस भरतीची तयारी करतायत आणि मागच्या पोलीस भरतीमध्ये 1-2 मार्काने राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना आपल्या ऑफलाईन अकॅडमीमध्ये 50% डिस्काउंट आहे. आणि जे विद्यार्थी नवीन पोलीस भरती करतायत त्यांच्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण पद्धतीने बॅचेस अवेलेबल आहेत, ग्राउंड, लेक्चर सर्वच गोष्टींच्या. ठीक आहे. तर आज आपण जे काही महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी जाहिरात कधी कधी कुठे कुठे येणार आहेत, कोणत्या ठिकाणी किती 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 रिक्त पद आहेत याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बोललो होतो, तरी सुद्धा एक थोडंसं बघून घ्या. मुंबई शिपाईला जवळपास 4000, म्हणजे जवळपास 4000 हे आणि चालकांची 787 असे जवळपास 5000 प्लस जागा आहेत. म्हणजे जागा नवीन पोलीस भरतीमध्ये 15,000 प्लस जागा निघण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि हे जे काही जागा रिक्त जागांचा अहवाल आहे हे माहिती अधिकारा अंतर्गत मिळवलेली माहिती आहे. लक्षात घ्या, माहिती अधिकाराअंतर्गत मिळवलेली या संपूर्ण माहिती आहे. मीरा भाईंदर तसेच आणखी काही जिल्ह्यांची ऍड सुद्धा झालेले आहेत, ते आपण बघूया. सोबत महत्त्वाचा आज जो काही मुद्दा आहे तो मुद्दा आपण घेऊया. ठीक आहे. तो म्हणजे काय, सर्वांचा मुद्दा एकच होता, सर वय वाढून भेटणार का, वय वाढून भेटणार का. बघा, या नितीन राऊत साहेब आहेत ज्यांनी विधानसभेमध्ये आता आपला प्रश्न म्हणजे PSI लोकांचा प्रश्न, राज्यात पोलीस उपनिरीक्षक या पदाकरिता राज्य शासनाच्या इतर विभागानुसार 2 वर्षाची वयोमर्यादा वाढवून देण्याबाबत हा प्रस्ताव मांडलेला आहे. म्हणजे एकंदरीत PSI पद जे आहे या PSI साठी आता 2 वर्ष वय वाढवून द्यायला पाहिजे, यासाठी मुलं अनेक विद्यार्थ्यांनी निवेदन दिलं होतं आणि त्या अनुषंगाने आता डॉक्टर नितीन राऊत यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडलेला आहे. जर एकदा कदाचित या PSI ची जर वयोमर्यादा 2 वर्ष वाढवून देत असतील आणि इतर विभाग शासनाचा इतर प्रत्येक विभागामध्ये जवळपास वयोमर्यादा जी आहे ती 2 वर्ष वाढवून देत आहे. तर मग आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीला का नाही? किंवा आपण जी काय पोलीस भरती चालू होणार आहे, नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे, तर या जाहिरातीमध्ये 2 वर्ष या ठिकाणी सुद्धा वाढवून दिलं पाहिजे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचा आता वय संपलेला आहे त्यांना सुद्धा पोलीस भरतीला एक चान्स मिळेल. किंवा असंही GR निघाला पाहिजे की एक संधी उपलब्ध करून यावी, ज्यांची बर्थ डेट समजा एखादी बर्थ डेट तुम्ही फिक्स केली, उदाहरणार्थ 1989, तर या 89च्या पुढे ज्यांचंही जन्म, ज्या विद्यार्थ्यांचा जन्म झाला असेल किंवा ज्यांचं या बर्थडेचा पुढे डेट असेल, या सर्वांना एक चान्स, एक संधी पोलीस भरतीला उपलब्ध करून द्यावी. कारण हे मुलं सुद्धा लाखो मुलं आहेत ज्या कोरोनामुळे त्यांचं नुकसान झालं होतं आणि 2-3 वर्ष भरती न निघाल्यामुळे त्यांचं नुकसान झालं होतं. त्यांना एक संधी उपलब्ध करून द्यावी अशी शासनाला अनेक विद्यार्थ्यांनी निवेदन सुद्धा दिलेले आहेत. आता आपण बघूयात की यांच्यावरती काय शासन निर्णय घेतो. तो पॉझिटिव्ह निर्णय घ्यायला पाहिजे, त्यांना सुद्धा एक चान्स दिला पाहिजे, त्यांना सुद्धा एक संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे किंवा चला तुम्ही पण एक भरती देऊ शकतात. आता प्रश्न राहिला की हे नवीन पोलीस भरतीची, बघा तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, हे जे रिक्त पदांचा अहवाल येण्यासाठी सुरुवात झालेली आहे, रिक्त पदांचा जवळपास अहवाल येतोय आणि आता या रिक्त पदांमध्ये बरेच ठिकाणचे म्हणजे जवळपास सर्वच ठिकाणचे अहवाल आलेले आहेत. आता या ठिकाणी पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध व्हावी आणि ही जाहिरात आता शक्यतो जर आपण बघितलं, शक्यता जर आपण बघितलं एक अंदाजित तारीख, मी तुम्हाला फिक्स तारीख सांगत नाही, मी पहिलीच गोष्ट क्लिअर करून देतो. जे काही एक अंदाजित तारीख तुमच्या समोर मी सांगणार आहे ते मार्च महिन्याच्या एंडिंग पर्यंत जाहिरात यायला पाहिजे आणि नाहीच आली तर एप्रिलला स्टार्टिंगला ही जाहिरात यायला पाहिजे पोलीस भरतीची. आणि जर जाहिरात एप्रिलच्या स्टार्टिंगला आली मित्रांनो तर ग्राउंड जे आहे तुमचं ते ग्राउंड पावसाळ्यामध्ये होण्याची शक्यता आहे. जसं मागच्या वर्षाची पोलीस भरती, आता जी काही पोलीस भरती 17,000 पदांची पोलीस भरती पार पडली, या पोलीस भरतीचं ग्राउंड सुद्धा पावसाळ्यात झाला होता. मग कदाचित नवीन पोलीस भरतीचा ग्राउंड सुद्धा पावसाळ्यात होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी आता मुंबईवाल्यांचं डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे. 10-12 तारखेपर्यंत अंदाजित बरं का, 12 तारखेपर्यंत काहीतरी लास्ट डेट आहे. ठीक आहे, लास्ट डेट 12 पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये थोडाफार बदल असू शकतो, मी एक अंदाजे तुम्हाला सांगतोय. म्हणजे मुंबईवाल्यांना सुद्धा डॉक्युमेंट फास्ट मध्ये चेक करतायत आणि सोबतच त्यांना हजर सुद्धा लवकरात लवकर करून घेणार आहेत. म्हणजेच त्यांना एकंदरीत जॉईनिंग सुद्धा लवकरात लवकर देणार आहे.
आणि त्या अनुषंगाने जर जॉईनिंग लवकरात लवकर देत असेल तर 100% मित्रांनो नवीन पोलीस भरतीची हालचाली सुद्धा चालू आहे. नवीन पोलीस भरतीची सुद्धा हालचाली चालू आहे. शिवाय जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीची जाहिरात जेव्हा निघेल तेव्हा मी प्रॅक्टिस करेल याचा विचार डोक्यातून काढून टाका. मुळात तुमचं प्रॅक्टिस आतापर्यंत सुरू झाला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, प्रॅक्टिस करत असताना पण अभ्यास करत असताना पण असं डोक्यात ठेवा की पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे. काय 2 महिन्यामध्ये ग्राउंड द्यायचा आहे आणि या 2 महिन्यामध्ये तुम्हाला ग्राउंड काही झालं तरी 45 प्लस करण्याचा एक टार्गेट ठेवा आणि ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी प्रयत्न करा. बाकी अभ्यास जर तुम्हाला 60-70 मार्क मिळत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला 80, 85, 90 मार्कापर्यंत कसं पोहोचता येईल त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. बाकी जाहिरातीचं काय वाट बघत बसू नका, जाहिरात आज ना उद्या 100% येणार आहे. बाकी निर्णय हा तुमचा असणार आहे, तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्ही काय निर्णय घेतात त्याच्यावरती सर्व काही आहे. बाकी या व्हिडिओमध्ये मला एवढीच माहिती द्यायची होती. शिवाय मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तुम्हाला 100% फायदा होईल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, 100% हे फायदा होईल तुम्हाला. त्या ठिकाणी आपण अनेक प्रश्न देत असतो, जीकेचे प्रश्न देत असतो. आता गणित बुद्धिमत्ताचे सुद्धा आम्ही प्रश्न टाकणार आहेत, जेणेकरून तुम्ही किती अभ्यास करतात किती नाही करत या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या माध्यमातून क्लिअर होईल आणि तुमचा देखील त्या ठिकाणी फायदा होईल. शिवाय तिथं PDF प्रश्नपत्रिका सुद्धा आपल्या येत असतात, त्या PDF प्रश्नपत्रिकाचा देखील तुम्ही फायदा या ठिकाणी घेऊ शकतात आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहे मित्रांनो. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एकही रुपया न खर्च करता तुम्हाला पेपर भेटणार आहे. शिवाय महत्वाचं म्हणजे क्वेश्चन्स भेटणार आहेत, जेणेकरून त्याचा उपयोग तुम्हाला पोलीस भरतीला करता येईल. बाकी व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.